अकोला पोलीस दलात 181 नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचा समावेश. पोलीस अधीक्षक यांनी सक्षम मुलाखत घेऊन केले स्वागत आणि कर्तव्याचे दिले आदेश. दिनांक 27 जून 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली अकोला पोलीस दलाच्या आस्थापना मंडळाची बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये अकोला जिल्हा पोलीस दलातील नवप्रविष्ट 181 पोलीस अंमलदारांनी पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये मूलभूत प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून अकोला पोलीस दलाच्या आस्थापनेवर हजर झाले. मुंबई पोलीस अधिनियम भाग 1 मधील नियम 145(2) नुसार या नवप्रविष्ट पोलीस अंमलदारांना त्यांच्या क्षमतेनुसार नवीन कर्तव्य सोपवण्यात आली आहे. या निर्णयासाठी दिनांक 27 जून 2025 रोजी झालेल्या आस्थापना मंडळ बैठकीदरम्यान संबंधित अधिकाऱ्यांचा सक्षम प्रत्येक नवप्रविष्ट पोलीस अंमलदारांची वैयक्तिक मुलाखत घेण्यात आली. त्यांच्या शिक्षण, शारीरिक, मानसिक क्षमतेचा आढावा घेऊन त्यांची नियुक्ती ठरवण्यात आली. या प्रसंगी माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल, श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग अकोला, श्री गजानन पडघन, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग बाळापूर, तसेच श्री आनंद महाजन, प्रमुख पोलीस उपअधीक्षक, श्री गणेश जुमनाके, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय यांची उपस्थिती होती. या नव्या पिढीतील पोलीस अंमलदारांच्या योगदानामुळे अकोला जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत अधिक प्रभावी आणि गतिमान पोलीस यंत्रणा उभी राहील, असा विश्वास यावेळी माननीय अधीक्षकांनी व्यक्त केला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.